नमस्कार, माझे नाव प्राप्ती आहे. आज 15 ऑगस्ट भारताचा स्वतंत्र दिन आहे. आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. हा उजला मानाचा या.
हे बघा, हे पोतं भरून घेऊन चाललाय. काय एवढं?
एक कुरकुरे चकली.
चांगलं सांगितलं ना की यूट्यूब बंद करायचा विचार करत होतो. यूट्यूब बंद नाही, गाव सोडायचा विचार करत होतो. सुप्रभात मित्रांनो, सकाळचे 6:45 वाजलेत. 6 वाजताच उठलेलो, आपला बंब पेटवला आणि आता कॉफी प्यायचे चालले. हा अँगल नीट नाही, आपण अँगल चेंज करूया. हां, आता दिसते का मागं हिरवं? हां, ॲक्च्युली या महिन्यातला हा शेवटचा व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार होतो की फायनली यूट्यूब हे बंद. <laughs> तर आज आहे 15 ऑगस्ट, स्वतंत्र दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आता आमच्या गावामध्ये काय ते 7:45ला झेंडावंदन आहे, तर तिकडं आम्हाला जायचं. आता 6:45 वाजलेत, आंघोळ करतात ते, बायको आंघोळ करते, त्याच्यानंतर पोरगं आंघोळ करतात, त्याच्यानंतर मी, आणि नंतर आम्ही 7:45च्या 7:30च्या आसपास आम्ही जाणार खाली. तर हा जो व्हिडिओ होता, हा व्हिडिओ ह्या महिन्यातला मे बी शेवटचा व्हिडिओ मी शूट करत होतो आणि तुम्हाला सांगणार होतो की यूट्यूब हे बंद. पण गेल्या एक सात दिवसापूर्वीच म्हणजे हा विचार चाललेला की व्हिडिओ बनवून सांगावा की आता यूट्यूब बंद करावं. बंद म्हणजे कसं की गावाकडचे ब्लॉग्स हे बंद होतील न, त्याच्यानंतर जे दुसरे ट्रॅव्हलिंगचे ब्लॉग्स आहेत, जसं कोणत्या कोणत्या प्लेसेसवर मी जाणार फिरायला, तर ते ब्लॉग्स हे सुरू राहतील. पण ते काही एवढ्या फ्रिक्वेंटली येणार नाही. जसं की एव्हरी फ्रायडे आपला व्हिडिओ होतो, तर ते साधारणतः महिन्यातनं 1-2 वेळा फक्त व्हिडिओ येतील. पण 7-8 दिवसापूर्वी एक मोठा असा चमत्कार घडला आहे. <laughs> त्याच्यानंतर मी हा प्लॅन हा कॅन्सल केला. सांगतो तुम्हाला हळूहळू, कारण आता माझ्या मते पोरं आलेत खाली, शाळेच्या इथं. आवाज येतो ढोल ताशाचा. तर ठीक आहे, आपण पटापट आवरूया, कॉफी आपली फिनिश करूया आणि निघूया. आणि सकाळी 6 वाजता उठून पहिलं काम केलं ते बघा, हे बघा, हे आपलं बॉम्बे बॉम्ब पेटवला. आता बघ, हे युजली जर 40च्या वर गेलं ना हा काटा तर पाणी तापतं. तर आत्ता साधारणतः बघा किती 55, 50-55पर्यंत. आकडे जरा ढकलूया आतमध्ये. झालंय म्हणा साहेब, बायकोच्या अंगावर झाले. आता फक्त माझ्या आणि पोरीचे राहिले तर होऊन जाईल याच्यात. वाजले आता 7:45. अरे पोरांना खायला, तर सगळं पोरांना खायला घेतलंय. ज्यावेळेस मी माझं शिक्षण हे पुण्यात झालंय, तर ज्यावेळेस 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी असायचं ना, त्यावेळेस शाळेमध्ये आम्हाला खाऊ द्यायचे. मला आठवतं मँगोचं ते चॉकलेट असतं ना, मँगो बाईट, आणि एक 2 रुपयावाला बिस्किट पुडा. आता तो 2 रुपयाचा बिस्किट पुडा झाला 5 रुपयाला. <laughs> आता त्याच्या पोरांना म्हणलं वेगळं काहीतरी बघा, चोकोपाय. इथं भरपूर लोक बिस्किट वगैरे देतात. तर त्यावेळेस काल गेलेलो डेबवाडीला, तर घेऊन आलो. हे देऊया आता पोरासनी. सुरू झाले आता किती वाजलेच, 7:45. हे बघा आलं झेंडावंदन करायला.
परेड राष्ट्रीय ध्वज को सलामी देगा, सलामी दो.
नमस्कार, माझे नाव
मोठ्याने स्पष्ट नाव सांग बाळाला नाही सांगा.
नमस्कार, माझे नाव स्वरा राहुल शेडगे. आज मी तुम्हाला देशासंदर्भात सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती आहे. आपल्या देशात पहिला स्वातंत्र्य झालेले व्यवसाय करण्यासाठी परत जास्त आले. हळूहळू त्यांनी आपले राज्य केलं. मग आपल्या देशात करायला लागले. मग आपल्या देशातली सगळी माणसं आणले आणि इंग्रजनी पळून लावलं. आणि इंग्रजनी पळून लावलं. मग 15 ऑगस्टला आपल्याला स्वातंत्र्य झालं. एवढं.
बोलून मी माझा विषय संपवते. जय हिंद, जय भारत. माझे नाव प्राप्ती आहे. आज 15 ऑगस्ट भारताचा स्वतंत्र दिन आहे. आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. या दिवशी आपण झेंडावंदन करतो, जिथे रोज शूर सैनिकांनी वंदन करते. मला माझे देश खूप आवडतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी आता तिसरीत शिकते. आज 15 ऑगस्ट 1947 या रोजी स्वातंत्र्य झाला. आपण या दिवशी शाळेत झेंडावंदन करतो. मला माझा देश खूप खूप आवडतो. एवढे बोलून माझे जय महाराष्ट्र.
राष्ट्रीय सण होत आहे. या दिवशी शाळेत ध्वजारोहण केले जाते. मला हा दिवस खूप आवडतो. हा दिवस आपल्याला एकच संदेश देऊन जातो की एकनिष्ठ सर्वांनी राहावे. एवढं बोलून मी माझ्या विषय संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा मुजला मानाचा या भारत देशाला चला देऊया सलामी या तिरंगा झेंड्याला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव साई आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपण इथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वातंत्र्य झाला. भारत देशाने इंग्रजांच्या गुलामगिरीतून सोडवण्यासाठी अनेक महावीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्या सर्व मानवीरांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
सलामी या तिरंगी झेंड्याला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वेदांत आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आज 15 ऑगस्ट आहे. भारत हा माझे नाव वेदांत आहे. आज 15 ऑगस्ट आहे. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला. भारत देशाला इंग्रजांच्या गुलामगिरीतून सोडवण्यासाठी अनेक मानवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्या सर्व मानवीरांना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
ए दाखव काय काय खाऊ भेटलंय. याचं नाव काय? इकडे हे बघा, हे पोतं भरून घेऊन चाललाय. काय एवढं
एक कुरकुरा चॉकलेट.
कुरकुरे चॉकलेट बघा. <laughs> लुंगी मजा आहे पोरांची इथं. कार्यक्रम हा झाला आहे सगळा, आता निघालोय घरी. खाऊ वाटप झालं पोरांचं, लय यावेळेस लय खाऊ भेटला यांना. ठीक आहे, आता जाऊया घरी. आता सगळी स्टोरी काय आहे, जसं मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं ना की यूट्यूब बंद करायचा विचार करत होतो. यूट्यूब बंद नाही, गाव सोडायचा विचार करत होतो. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. आणि बाकीच्या सगळ्या ज्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत ना, भरपूर असे कारण, त्यातलं एक कारण सांगतो, कारण की व्हिडिओ हा चांगला झाला, 15 ऑगस्टचा दिवस आहे, उगाच रडारडी नको. चला दाखवतो. नाश्ता केला आहे, आता निघालो जरा इकडे <coughs> आपल्या शेताच्या मागं, कारण की पाणी लावायचे. हे बघताय का मागं, हे आमचं शेत आहे, इथं आम्ही भात लावलेला. तर झालं काय माहिती का, हे भांगलायचं आहे. तर भांगलताना ना जरा पाणी लागतं इथं. हे का पूर्ण ड्राय झालं आहे, चिखल आहे पण हे इथं जरा पाणी लागतं भांगलताना. तर असे पाणी लावायचं बघा तिथं, ते हे दिसतंय का, तिथं जायचं आपल्याला. आणि जसं मी सांगत होतो व्हिडिओच्या स्टार्टिंगला, यूट्यूब काय बंद करणार आहे का, <laughs> तर अजून तर काय विचार नाही केला. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. ऑफिस झालं काय माहिती आहे का, साधारणतः जेव्हापासून नाही, साधारणतः 1-1.5 महिना झाला, ऑफिसचे नाईट्सचे कॉल असतात ते. साधारणतः संध्याकाळी 6-7 नंतर कॉल्स हे असतात ते. माझी अर्धी टीम USमध्ये बसते, तर त्यानुसार ते सिंक करायला लागतं सगळं. तर व्हायचं काय माहिती आहे का, अगोदर तर मॅनेजेबल होतं, कारण की फक्त बोलायला लागायचं कॉल्समध्ये, प्रेझेंटेशन वगैरे काय करायला लागायचं नाही. पण आता रिसेंटली काय झालं, एक 3-4 आठवड्यापासून ना प्रेझेंटेशन करायला लागतं आहे. म्हणजे आमची स्क्रीन शेअर करून भरपूर अशा गोष्टी ह्या समजून सांगायला लागतात किंवा त्यांची स्क्रीन शेअर होती, त्यासाठी फास्ट इंटरनेट लागतं. तर फास्ट इंटरनेट आपलं फक्त आहे आपल्या ढेबेवाडीच्या फ्लॅटवरती, तर आपलं जिओ एअर फायबर आहे, चांगलं चालतं. तर रात्रीचे कॉल्स असल्यामुळे, म्हणजे आठवड्यातनं 2-3 वेळा तर कॉल्स असतातच, तर ते कॉल्स असल्यामुळं मला रात्री यायला उशीर व्हायचा. ऑफकोर्स आमचं टायमिंग आमचं मॅच होतं, असं नाही की रात्री 9 वाजता कॉल असला की सकाळी 9 वाजता काम सुरू करायला लागतं. आपल्या म्हणजे एकदम फ्लेक्सिबल आहे, तर मी थोडं उशिरा काम सुरू करायचो, पण काय काम करणं गरजेचंच आहे. तर त्यासाठी म्हणजे साधारणतः गेली एक 3-4 आठवडे झाले हे सगळं सुरू आहे, आणि काय म्हणजे मॅनेज होईना झाले, म्हणजे होत नव्हतं मॅनेज. तर त्यासाठी मी आणि बायकोने विचार केला की आपण आता कम्प्लिटली शिफ्ट होऊया पुण्याला, कारण की रात्रीचं मी साधारणतः 9-10 वाजता यायचो ढेबेवाडीतनं इथं. ते परत रात्रीचं तुम्हाला माहितीच आहे, आपला परिसर जंगल परिसर आहे, रिस्की पण आहे थोडं, कोण मध्ये बिधी आलं बिलं, बिबट्या पण आहे इथं. तसं मी 4 व्हीलर घेऊन जायचो, त्यामुळं काही एवढं काय भीती वाटण्याचं कारण नाही. पण हे असं म्हणता म्हणता मी विचार केला की चला 1 सप्टेंबरला, म्हणजे 1 सप्टेंबर नाही, साधारणतः गणपती जाऊन गणपती गेले ना तर मी जाणार होतो पुण्याला, कारण की तिथं ऑफिसमध्ये पण जायला लागतं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, एव्हरी थर्सडे फ्रायडे, गुरुवार शुक्रवार मला जायला लागतं ऑफिसला, पुण्याला जातो मी इथनं. तर असं म्हणजे लय हेक्टिक असं शेड्यूल झालेलं आहे. तर त्यासाठी विचार केला की जावं पुण्याला, कारण की मेन प्रॉब्लेम तर काय ट्रॅव्हलिंगचा नाही आहे. गुरुवार शुक्रवार ट्रॅव्हलिंगचा प्रॉब्लेम नाही, ते तर काय आपलं ट्रॅव्हलिंग आपल्याला आवडतं, त्यामुळं काही इश्यू नाही आहे. पण मेन इश्यू हा रात्रीच्या कॉलचा होता. अगोदर मॅनेज होत होतं, कारण की फोनवर फक्त बोलायला लागायचं. आमचं माळा आहे ना, माळ्याच्या कोपऱ्यावर रेंज येते चांगली 4Gची, तर तिथनं मॅनेज व्हायचं. पण अचानक स्क्रीन शेअर्स वगैरे काय होत नव्हतं, तर त्यासाठी मला डेबेडीच्या आपल्या फ्लॅटवरनंच सगळं हँडल करायला लागायचं. पण झालं काय माहिती आहे का, मे बी देवाला मान्य नसेल की आपण गाव सोडून जावं. गावाला राहण्याचा ॲक्च्युली आम्हाला भरपूर असा बेनिफिट झाला, मला आणि बायकोला, इवन दो माझ्या पोराला, की आमची हेल्थमध्ये फार मोठा असा चेंज आम्हाला, सिग्निफिकंट चेंज, मोठा चेंज आम्हाला दिसतोय. त्यासाठी आम्हाला पण गाव सोडावंसं वाटत नाही, पण असं म्हणता येईल की पोटापाण्यासाठी गाव हे सोडायलाच लागतंय. पण मागच्या आठवड्यामध्ये देवाने ऐकलं आणि असं म्हणता येईल फॉर्च्युनेटली आपल्या एरियामध्ये 5G signal पकडतोय. तर आमचा जो माळा आहे ना, माळ्याच्या वरती कोपऱ्यामध्ये 5G signal पकडत होता. तर मी जिओवाल्यांना फोन केला, जिओ एअर फायबर आपले म्हणजे डेबोडीमध्ये ऑफिस आहे, ते ओळखीचेच आहेत, मित्रच आहेत आपले. त्यांना सांगितलं, म्हणलं इथं जिओची 5Gची रेंज येते, तर बघा तुमचं एअर फायबर बसतंय का. तर ते लोकं आले, चेक वगैरे केले, थोडी रेंज कमी आहे, पण त्यांना म्हणलं लावा, म्हणलं माझं फक्त काम व्हायला पाहिजे. मग मला लावायचं होतं आपल्या गॅलरीमध्ये, पण ते म्हणले गॅलरीत लावण्यापेक्षा वरती लावा. आमचा जो लोड आहे ना, तुम्हाला दाखवतो आता मी, ते तिथं गेलं ते तिथं लावलं, मस्त असं इंटरनेट चालतं. त्यामुळं ऑलमोस्ट म्हणजे असं म्हणतात 90% प्रॉब्लेम्स हा माझा सॉल्व्ह झाला आहे. तर ती एक आनंदाची गोष्ट. तर आता थोडं पॉज केलं आहे पुण्याला जायचं, म्हणजे थर्सडे फ्रायडे तर जाणारच आहे, पण म्हणजे हा जो माझा डोक्यात विचार होता ना की माझा जो मेन प्रॉब्लेम जो होता की संध्याकाळचे कॉल्स कसे अटेंड करायचे, तर तो प्रॉब्लेम हा सॉल्व्ह झाला आहे. आता बघा, पहिला तर पाणी सोडूया तिथं. आता कॅमेरा ठेवायला पण मला जागा नाही, कारण की सगळीकडे इथं चिखल आहे. पहिलं पाणी सोडतो, नंतर तुम्हाला सांगतो. हे बघा, इथं पाणी सोडलं आहे मी. हे दिसतंय का तुम्हाला? हे तिथं बोळकं आहे ना, तिथून थोडं खोदलं, हातबीत धुतलं आणि तिथनं हे पाणी बघा जायला आता सुरुवात झाली. आता हे पाणी का होईल, हे सगळीकडं असं निवळत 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 इकडे इकडे जाईल, मग भांगलतं आहे. भांगलले ना हा एवढा बघा चिखल लागतो. आणि झालं काय माहिती आहे का, भांगलायला इथं कोणच नाही, मला येत नाही भांगलता <laughs> विंगलता, हे युजली बायकांचं काम आहे. तर माझी आई पण पुण्याला आहे, तिकडे थोडं काम चाललं आहे. काकी पण थोड्या आजारी आहेत, त्या मुंबईला गेल्यात, त्यामुळे कोण नाही. माझ्या बायकोला येत नाही, भावाच्या बायकोला येत नाही असली कामं. आता विचार बघतोय की म्हणजे रोजगारावर कोण भेटते का, पण रोजगारावर पण कोण भेटणं झालं आहे, कारण की सगळ्यांच्या शेतामध्ये भांगलाचं काम चाललं आहे. ठीक आहे, आपलं एक तर काम झालं. पप्पांचा फोन आला, म्हणलं ॲटलिस्ट ते पाणी तरी सोडून ठेव. म्हणजे आता आज तर काय होणार नाही, कारण की पाणी जायला लय वेळ लागतो. आता नंतर उद्या बघू, उद्या कोणतरी घावते का नाही, तर पाळशीला जाऊन थोडी माणसं आणायला लागतील. म्हणजे ते का काय 200-300 रुपये रोज घेतात.
करणं गरजेचं आहे. आता बघा घरात आलं, तुम्हाला दाखवतो मशीन आपलं. बघा हे जिओ एअर फायबरचं हे राउटर आहे, हे राउटर लावलं आपल्या घरामध्ये. त्याच्यानंतर दुसरा प्रॉब्लेम हा असा होता की इथं सारखी सारखी लाईट जाते, जसं तुम्हाला माहीतच आहे. आणि एकदा लाईट गेली ना साधारणतः एक 5-6 तास तर येतच नाही लाईट. आता मध्ये आधी सुरुवात झाली, गेली तर एक 2-3 तासच जाते त्याच्यानंतर, आणि मंगळवारची तर कंप्लीट लाईट नसते. तर मी काय केलं आहे, हे बघा इथं लावला इन्व्हर्टर, कंप्लीट घराला बॅकअप आहे. 150 AH आहे तो, 150 तासाचा, ॲमरॉनचा आहे. चांगला बसला, स्वस्त बसला जरा, त्यामुळे घेतला. मान्यादेवीच्या मंदिरात इथं आलो आहे. इथं बघा कोबा टाकला, मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलेलं, तर तिथं इथं लपून बसलाय. हे बरं झालं पोरांना, छोट्या पोरांना खेळायला. चालव बाबा जोरात, चालव जोरात. तर ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मग विचार चालला की डेली व्लॉग करायचा, कारण की अगोदर इश्यू कसा व्हायचा की म्हणजे व्हिडिओ शूट झाला की अपलोड करताना लय त्रास व्हायचा. म्हणजे मला अपलोड करायला जायला लागायचं डेबॉडीला किंवा सनबोरला. तर आता कसं आपलं इंटरनेट आलं, 30 Mbps speed देते मस्तपैकी, त्यामुळं हाय व्यवस्थित आहे. बघूया, ट्राय करूया. तुम्ही सांगा कमेंटमध्ये आवडेल का तुम्हाला बघायला.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.